Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
नमस्कार. म्हसवड पोलीस स्टेशनचे A P I अक्षयजी सोनवणे साहेब यांच्या वाढदिवसाचे नियोजन शिर्के पाटील यांच्या फार्म हाऊसवरती करण्यात आले. तसेच गाव कामगार पोलीस पाटील संघटनेच्या महिला अध्यक्षा हर्षदा शिर्के पाटील यांनी अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केले होते. साहेबांचे आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्यानंतर घरात आगमन होताच साहेबांचं अतिशय आनंदमय वातावरणामध्ये साहेबांचं औक्षण करण्यात आलं. हे औक्षण करण्यासाठी सौ हर्षदा शिर्के पाटील तसेच अनेक महिला पोलीस पाटील उपस्थित होत्या. औक्षण करण्याचा कार्यक्रम हा आनंदीय आणि चांगल्या वातावरणामध्ये पार पडला. हा कार्यक्रम अतिशय आनंदीय वातावरणात खेळीमेळीत पार पडला आणि शिर्के पाटील परिवारातर्फे तसेच पोलीस पाटील यांच्यातर्फे साहेबांना पुढील वाटचालीसाठी अनेक आणि लाख लाख शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच साहेबांना सर्व लोकांनी विनंती केल्यामुळे सर्व लोकांच्या विनंतीस मान देऊन साहेबांनी आपल्याच वाढदिवसानिमित्त एक देशभक्तीपर गीत गाऊन सर्व लोकांची मने जिंकली.
के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी. संगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.